कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. दर पंधरा दिवसाला अमावस्या आणि पौर्णिमा हे चक्र चालूच असतं. आता येत आहे कार्तिक महिन्याची अमावस्या, म्हणजेच काय, हा कार्तिक महिन्याचा शेवटचा दिवस असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कार्तिक महिन्याच्या अमावस्येला काय काय करावं याची माहिती देणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, यंदाची कार्तिक महिन्याची अमावस्या दोन दिवसांमध्ये विभागली गेली आहे. तुम्ही तुमच्याकडे असणारी दिनदर्शिका व्यवस्थितपणे बघितली तर त्यातही तुम्हाला हेच दिसेल की शनिवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस या दोन्ही तारखांना अमावस्या असं दिलेलं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये उदय तिथीनुसार कोणतीही तिथी, सणवार, नक्षत्र असं पाळलं जातं किंवा त्यानुसार आपण सगळ्या काही गोष्टी करतो. तर मग तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला शनिवारी साडेदहा वाजेनंतर अमावस्या लागणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सकाळी अकरा वाजून एक्कावन्न मिनिटांनी ही अमावस्या संपणार आहे. आपल्याला उदय तिथीनुसार खरी अमावस्या रविवारच्या दिवशी पाळायची आहे, पण तुम्हाला शनिवारच्या दिवशीसुद्धा अमावस्येचे काही उपाय करायचे असतील किंवा काही गोष्टी करायच्या असतील तर तुम्ही त्या शनिवारीसुद्धा करू शकतात आणि रविवारी करायच्या असतील तर रविवारी देखील करू शकतात. कारण शनिवारी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनंतर अमावस्येला प्रारंभ होत आहे, म्हणजेच काय, त्यानंतर दिवसभर अमावस्या असणार आहे. आणि रविवारी दुपारच्या आत म्हणजे बारा वाजेच्या आतच म्हणजे अकरा वाजून एक्कावन्न मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. तर मग बघा, तुम्हाला शनिवारी अमावस्येचे काही उपाय करायचे की रविवारी ते तुम्ही ठरवू शकता. दोन्ही दिवशी केले तरी पण काही हरकत नाही. या कार्तिक महिन्याच्या अमावस्येच्या निमित्ताने करण्याचा पहिला महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगते. बघा, कार्तिक महिना हा भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असणारा महिना होता. याच महिन्यामध्ये कार्तिकी एकादशी झाली, आपण तुळशी मातेचं लग्न लावलं, त्रिपुरारी पौर्णिमा झाली आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला या महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे करता आल्या. तर आता हा कार्तिक महिन्याचा शेवटचा दिवस असल्यामुळे आपण तुळशीचाच एक महत्त्वाचा उपाय या अमावस्येला करायचा आहे. तर आपल्याला त्यासाठी तुळशीच्या काड्या लागतील. आपल्याकडे असणारी तुळस जरी हिरवीगार असली तरी पण ती समजा एक दोन वर्ष किंवा त्याहून जास्त जुनी असेल तर त्यातून सुद्धा आपल्याला सहजपणे वाळलेल्या काड्या मिळून जातील. किंवा तुमच्याकडे असणारी तुळस आता वाळलेली असेल किंवा वाळलेली एखादी तुळस तुम्ही सांभाळून ठेवलेली असेल तर त्यातून तुम्ही साधारणतः पाच एक तुळशीच्या काड्या काढून घ्या. अगदी बोटभर आकाराच्या पाच तुळशीच्या काड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत किंवा तेवढ्या तुम्हाला मिळाल्या नाहीत तर जेवढ्या मिळतील तेवढ्या तुळशीच्या काड्या तुम्हाला एकत्रित करून घ्यायच्या आहेत आणि या काड्या तुम्हाला पांढऱ्या कच्च्या दोऱ्याने किंवा कापसाच्या सुताने बांधून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे कापसाच्या वाती तयार असतील किंवा तुम्ही त्या तयार करून घेणार असाल किंवा डायरेक्ट कापूस असेल तर कापसाने तुम्ही या पाचही काड्या किंवा जेवढ्या काड्या तुम्ही घेतल्या असतील तेवढ्या सगळ्या गुंडाळून घ्यायच्या. समजा कापूस नसेल तर मग कच्चा जो दोरा असतो, ज्याला आपण कच्चा धागा किंवा कच्चं सूत म्हणतो, तर त्याने सुद्धा तुम्ही या तुळशीच्या काड्या गुंडाळून घेऊ शकता. आणि एक थोडीशी मोठ्या आकाराची पंती घ्यायची, त्याच्यामध्ये या गुंडाळलेल्या तुळशीच्या काड्या ठेवायच्या. या काड्यांवर थोडंसं तूप ओतायचं. हवं तर तुम्ही समजा कापसाच्या वाती किंवा कापूसच त्या काड्यांना गुंड गुंडाळणार असाल तर मग काय करायचं, तो कापूस तुपामध्ये भिजवून मग त्या काड्यांना गुंडाळायचा आणि या काड्या आपल्याला प्रज्वलित करून द्यायच्या आहे. पण कुठे करायच्या या काड्या प्रज्वलित, तर आपल्या देवघरासमोर. कारण आपल्यापैकी जवळपास प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते किंवा भगवान श्रीहरी विष्णूंचा फोटो असतो, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असते. फोटो मूर्ती म्हणजे यापैकी काहीतरी एक रूप बाळकृष्ण म्हणा, भगवान श्रीहरी विष्णू म्हणा यांचं असतंच. आणि भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस किती प्रिय आहे हे तुम्हा सर्वांना माहितीच आहे. तर मग तिथे आपल्याला या काड्या जाळायच्या आहे, प्रज्वलित करायच्या आहे. बऱ्याच वेळा तुमच्यापैकी काही जण प्रश्न विचारत असतात की तुळस समजा वाळली तर त्या वाळलेल्या तुळशीचं काय करायचं किंवा तुळशीच्या भरपूर काड्या आम्ही जमवून ठेवल्या आहे त्याचं काय करायचं. तर बघा, अशा पद्धतीचे छोटे मोठे उपाय आपल्याला करता येतात. आणि तुळशीच्या या काड्या प्रज्वलित केल्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल ती निघून जाते. भगवान श्रीहरी विष्णूंचा वरदहस्त आपल्याला लाभतो आणि आपल्या घराचं त्यांच्या कृपेने कल्याण होतं. त्यामुळे मग एकादशी असेल किंवा अजून काही भगवान विष्णूंच्या संबंधित काही तिथी असेल, जसं की पौर्णिमा असेल किंवा आता मार्गशीर्ष महिना येईल तेव्हासुद्धा आपण भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करतो, गुरुवारी आपण त्यांची पूजा करतो. तर जेव्हा जेव्हा भगवान विष्णू श्रीकृष्ण यांच्या संबंधित काही पण सणवार तिथी येईल तर तेव्हासुद्धा तुम्हाला हा उपाय करता येईल. आता कार्तिक अमावस्येच्या निमित्ताने मी तुम्हाला का सांगितलं, कारण कार्तिक महिना तर त्यांच्यासाठीच समर्पित होता. तर तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे आणि याचा अनुभवसुद्धा तुम्हाला येईल. एकदा की पंतीमध्ये किंवा दिव्यामध्ये तुम्ही त्या काड्या प्रज्वलित केल्या की हवं तर तुम्ही त्यांचा जो काही धूप होईल किंवा त्या ज्या काही त्यांच्या ज्वाला असतील त्या पेटवलेल्या काड्यांच्या, तर एखाद्या ताटामध्ये तुम्ही ती पंती ठेवून घरभर तुम्ही तो होम फिरवू शकता. यामुळे सुद्धा आपल्या घरी अमावस्येच्या निमित्ताने एक चांगल्या प्रकारचा होम झाला असा तुम्ही अर्थ घेऊ शकता. तर ही गोष्ट तुम्हाला कधी करायची आहे, तर अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी, मग तुम्ही ती शनिवारी करा किंवा रविवारी संध्याकाळी केली तरी पण चालेल. याच्यानंतर कार्तिक अमावस्येच्या दिवशी अजून आपल्याला कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी करता येतील याची माहिती मी तुम्हाला देते. बघा, कार्तिक अमावस्येच्या दिवशी सकाळचा स्वयंपाक झाल्यावर किंवा स्वयंपाक करण्यापूर्वी तुम्हाला ही गोष्ट करायची आहे.
समजा सकाळी सकाळी तुमच्या मागे खूप धावपळ असेल, गडबड राहत असेल तर तुम्ही स्वयंपाक झाल्यावर सुद्धा ही गोष्ट करू शकतात. बघा, तुम्ही ज्याच्यावर स्वयंपाक करतात ते साधन म्हणजे तुमची गॅसची शेगडी असेल, चूल असेल किंवा याच्या व्यतिरिक्त अजून तुम्ही दुसरा कशावर स्वयंपाक करत असाल, शेगडी वगैरे काही असेल वेगळी, तर ती सुद्धा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. चूल असेल तर तुम्ही ती मातीने पोचारून घेऊ शकतात, शक्य नसेल तर फक्त तिच्यावरचं खरकटं तुम्ही काढून घ्या आणि चूल स्वच्छ करून घ्या. जसं की मंगळवार असेल, शुक्रवार असेल तेव्हा आपण अन्नपूर्णा देवीची पूजा करण्याच्या निमित्ताने गॅसच्या शेगडीची किंवा आपल्याकडे असणाऱ्या चुलीची पूजा करत असतो. त्याच पद्धतीने आपल्याला कार्तिक अमावस्येच्या दिवशीसुद्धा चुलीची किंवा गॅस शेगडीची किंवा स्वयंपाक करणारं आपण ज्याच्यावर स्वयंपाक बनवतो ते जे काही साधन असतं त्याची पूजा करायची असते. त्याच्यावर स्वस्तिक काढायचं, हळदी कुंकू वाहायचं, फूल वाहायचं आणि दिव्याने ओवाळून घ्यायचं. दिवा लगेच साईडला करून घ्यायचा, कारण हे जे ठिकाण असतं ते अग्नीचं ठिकाण असतं, त्यामुळे दिवा जास्त वेळ तिथे ठेवू नका. त्याचबरोबर स्वयंपाक करण्यासाठी किंवा पिण्यासाठी म्हणून आपण अनेक भांड्यांमध्ये पाणी भरून ठेवतो, हंडे, कळशी, पंचपात्री किंवा बऱ्याच काही गोष्टी, माठ वगैरे असेल तर तर आपल्याला याच्यातलं पाणी बदलायचं आहे. हवं तर हे पाणी तुम्ही झाडांना घालून देऊ शकतात किंवा ज्यांच्याकडे पाण्याचा पुरवठा कमी होतो त्यामुळे पाणी लगेच एवढं सगळं झाडांना घालून देणं किंवा इकडे तिकडे ओतून देणं शक्य होणार नाही, तर मग तुम्ही काय करायचं, थोड्या वेळासाठी ते पाणी दुसऱ्या भांड्यांमध्ये ओतून ठेवायचं. पाण्याची भांडी स्वच्छ करून घ्यायची, पुन्हा त्याच्यामध्ये चांगलं पाणी भरायचं किंवा तुम्ही ते काढून ठेवलेलं पाणी पुन्हा त्याच्यामध्ये भरून घेऊ शकतात. आणि या पाण्याच्या भांड्यांपैकी कोणत्याही एका भांड्यावर सुद्धा तुम्ही स्वस्तिक काढू शकता. आणि या पाण्याच्या भांड्याजवळ तुम्हाला एखाद्या वाटीत किंवा प्लेटमध्ये मोजून फक्त पाचच तांदळाचे दाणे ठेवायचे आहे आणि हे तांदूळ न तुटलेले असावे हे लक्षात घ्या. आता हे तांदळाचे दाणे दिवसभर तुम्हाला पाण्याच्या भांड्याजवळच ठेवायचे आहे आणि संध्याकाळी एकदा की प्रदोषकाळ झाला म्हणजे साधारणतः साडेसहा वाजेच्या पुढे किंवा सूर्य मावळण्याच्या अगोदर पंचेचाळीस मिनिटे, सूर्य मावळल्यानंतर पंचेचाळीस मिनिटे प्रदोषकाळ असतो, तेव्हा कधीही तुम्ही तुमच्या घरात असणाऱ्या शिवलिंगावर हे तांदळाचे दाणे वाहून द्यायचे आहे. प्रत्येक तांदळाचा दाणा शिवलिंगावर वाहत असताना स्वधा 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 असं पाच वेळा म्हणायचं आहे. तर हे आपल्याला का करायचं आहे, कारण शिवलिंगाजवळ पितृगणसुद्धा बसलेले असतात. पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी किंवा पित्र आपल्यावर सदैव संतुष्ट राहावे यासाठी अमावस्येच्या दिवशी वेगवेगळे उपाय केले जातात, तर त्यापैकीच हा एक उपाय आहे. तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी तुम्ही शिवलिंगावर चंदनाचं लेपनसुद्धा करू शकतात. म्हणजे आपली जी महादेवाची पिंड असते तर त्या संपूर्ण पिंडीवर तुम्ही चंदनाची पेस्ट लावू शकता. तुमच्याकडे रेडीमेड पेस्ट असेल तर तीच लावा किंवा पावडर असेल तर या चंदनाच्या पावडरमध्ये तुम्ही थोडंफार दूध किंवा पाणी मिक्स करून त्याची पेस्ट बनवून मग ती शिवलिंगावर लावू शकतात.
दर अमावस्येला पितरांच्या नावाने पान ठेवण्याची म्हणजेच त्यांना नैवेद्य दाखवण्याची देखील पद्धत आहे. यामुळे काय होतं, आपले पितृगण आपल्यावर प्रसन्न होतात आणि मुख्य म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपले पितृगण पृथ्वी तलावर येतात असं म्हणतात. त्यामुळे आपण त्यांना नैवेद्य दाखवायला किंवा त्यांना संतुष्ट करायला अजिबात विसरू नये. आपले पितृगण आपल्यावर संतुष्ट असतील, प्रसन्न असतील तर आपल्याला कोणत्याही कामात अडचण येत नाही आणि आपण सगळे अडथळे पार करून आपलं काम अगदी व्यवस्थितपणे पूर्ण करू शकतो. यामुळे आपल्या घराण्याची प्रगती देखील होते. तर तुम्हाला काय करायचं आहे, कार्तिक अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून जेव्हा तुम्ही स्वयंपाक करतात तर स्वयंपाक करण्याच्या बरोबरच तुम्हाला थोडासा म्हणजे साधारणतः एक वाटीभर भात होईल एवढा अळणी भात शिजवून घ्यायचा आहे. आणि हा भात थोडासा थंड झाला की एखाद्या केळीच्या पानावर, पत्रावळीवर किंवा मग वाटीमध्ये घेऊन त्याची गोलाकार मूद तुम्हाला पाडायची आहे. म्हणजे गोलाकार पद्धतीने तो भात तुम्हाला त्या पानावर ठेवायचा आहे. त्याच्यावर थोडंसं दही टाकायचं आहे. हवं तर तुम्ही लिंबाची फोडसुद्धा त्या दही भातावर ठेवू शकता किंवा फक्त दही भात असेल तर तो घेऊन तुम्हाला दुपारचे बारा वाजण्याच्या आत तुमच्या घराच्या छतावर, तुमच्या गॅलरीमध्ये किंवा जिथे तुम्हाला वाटतं की कावळे येऊ शकतात, पक्षी येऊ शकतात, तर अशा ठिकाणी तुम्ही तो दही भात ठेवून द्या. आणि ज्यांना असं वाटतं की आमच्याकडे पक्षी वगैरे काही येतच नाही तर खालीसुद्धा जाऊन, म्हणजे तुम्ही जर वर फ्लॅटमध्ये वगैरे किंवा एखाद्या बिल्डिंगमध्ये राहत असाल किंवा खालीच जमिनीवर तुमचं घर असेल तर काय करायचं, जिथे कुत्रे वगैरे येऊ शकतात अशा ठिकाणी तुम्ही तो दहीभात ठेवून द्यायचा आहे. म्हणजे पितरांचा जो काही नैवेद्य आहे तो आपण गाईला देऊ शकतो, कावळ्यांना देऊ शकतो, म्हणजे कावळे असतील किंवा कोणतेही पक्षी असतील त्यांनाही देऊ शकतो आणि कुत्र्यांना सुद्धा देऊ शकतो. तर मग यापैकी तुम्हाला जो पर्याय योग्य वाटतो किंवा तुमच्या वातावरणानुसार, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला जे करणं शक्य होईल की हा प्राणी किंवा हा पक्षी हा दहीभात खाऊ शकतो, तर तिथे तुम्ही पितरांच्या नावाने त्यांचं स्मरण करत करत तो दहीभात ठेवून द्यायचा आहे. अतिशय चांगला उपाय आहे. फक्त दुपारी बारा वाजेच्या आत करा, शनिवारी करा किंवा रविवारी करा, काहीच हरकत नाही. यानंतर अमावस्येच्या दिवशी करण्याचा सर्वात महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगते. तुमच्या घरातील मुलं खूप जास्त चिडचिड करत असतील, नेहमी रडत असतील किंवा अभ्यासात त्यांचं लक्ष नसेल, खूप जास्त हट्टी झाली असतील किंवा त्यांना दृष्ट लागणे, नजर लागणे यासारखा प्रकार होत असेल तर तुम्ही काय करायचं आहे, शनिवारीच हवं तर तुम्ही हा उपाय करा. शनिवारी सकाळची जी काही पोळी किंवा भाकरी असेल तर एखादी पोळी भाकरी तुम्हाला वाचवून ठेवायची आहे. शनिवारी संध्याकाळी त्या शिल्लक ठेवलेल्या पोळीवर किंवा भाकरीवर तुम्हाला थोडंसं तेल लावायचं आहे. शक्य झालं तर मोहरीचंच तेल लावा आणि नसेल तर आपलं गोडे तेल लावलं तरी पण चालतं. नंतर त्या पोळीची किंवा भाकरीची घडी करा.
आणि तुमच्या घरातील लहान मुलाबाळांवर किंवा जी काही मुलं बाळ कितीही वयाची असतील तर त्यांच्यावरून तुम्ही डोक्यापासून पायापर्यंत ही पोळी किंवा भाकरी सात वेळा उतरवायची आहे आणि नंतर बाहेर असणाऱ्या कुत्र्यांना तुम्हाला ती पोळी किंवा भाकरी खाऊ घालून द्यायची आहे. त्यांना एकदा की ती पोळी भाकरी खाऊ घातली की मागे वळून पाहायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं, हातपाय धुवायचे, त्यानंतर तुम्ही देवापुढे दिवा लावून देवाला नमस्कार करायचा आहे. बऱ्याच जुन्या जाणत्या मंडळी किंवा अनुभवी व्यक्ती आपले व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना सुद्धा माहिती असेल की पूर्वीच्या काळापासून हा उपाय करण्याची पद्धत आहे आणि हा उपाय तितकाच प्रभावी ठरतो, त्यामुळे तो आपण आजही केला तरी पण आपल्याला त्याचा फायदाच होणार आहे. जुनं ते सोनं किंवा जुन्या जाणत्या व्यक्तींनी आपल्याला जो काही वारसा किंवा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत तर त्यामध्ये नक्कीच काहीतरी तथ्य असतं. त्यामुळे शनिवारी अमावस्येचं निमित्त आहे, तुम्ही हा उपाय अवश्य करून पहा. आता या व्हिडिओतला सगळ्यात शेवटचा भाग आणि शेवटचा उपाय. कार्तिक अमावस्येच्या निमित्ताने संध्याकाळी आपल्याला एक दिवा पितरांच्या नावाने लावायचा आहे. तर हा दिवा तुम्ही एकतर गव्हाच्या पिठापासून बनवून घेऊ शकतात किंवा दिवाळीची एखादी मातीची पंती उरलेली असेल तर तिच्यामध्ये तुम्ही हा पितरांच्या नावाने दिवा लावू शकतात. गव्हाच्या कणकेचा म्हणजेच गव्हाच्या पिठाचा जर तुम्ही दिवा बनवणार असाल तर त्या कणकेमध्ये तुम्हाला अजिबात मीठ टाकायचं नाहीये. अळणी पिठाचा हा दिवा तयार करून घ्यायचा, त्यामध्ये एकेरी वात लावायची. पंती जरी तुम्ही घेणार असाल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही एकेरी वात लावायची, म्हणजे दोन्हीपैकी कोणत्या तरी एका प्रकारचा दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल ओतायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर आपलं स्वयंपाकघरातलं जे तेल आपण वापरतो नेहमीप्रमाणे तर ते त्या पंतीत किंवा दिव्यात ओतलं तरी पण चालेल. हा दिवा प्रज्वलित करायचा आणि दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा. आता ज्यांना कुणाला गव्हाच्या कणकेचा हा दिवा बनवणं शक्य होणार नाही तर त्यांनी तो मातीचा दिवा दक्षिण दिशेला तोंड करून ठेवण्यापूर्वी त्या दिव्याखाली थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं, जेणेकरून तुम्ही जेव्हा तो दिवा प्रज्वलित कराल तर जमिनीवरचे जे काही जीवजंतू आहेत तर ते बरोबर ते पीठ खायला येतील. मुंग्या असतील किंवा इतर काही कीटक असतील तर ते पीठ खाऊन तृप्त होतील आणि एक प्रकारे तुमच्या पितरांपर्यंत तुमचा हा दिवा पोहोचला किंवा त्यांच्या नावाने हे दीपदान झालं असा त्याचा अर्थ होतो. आणि ज्यांनी ज्यांनी गव्हाच्या कणकेचाच दिवा बनवलेला असेल तर मग काही विषयच येत नाही त्याच्याखाली गव्हाचं पीठ ठेवण्याचं, कारण की ती जी गव्हाची कणिक असते आणि जर तुमच्या तिथे आसपास काही कीटक असतील, मुंग्या असतील तर बरोबर तो दिवा खाण्यासाठी म्हणजे त्या दिव्याचं पीठ खाण्यासाठी तिथे बरोबर ते जीवजंतू येऊ शकतात. आणि जर का कुणीही ते खाल्लेलं नसेल किंवा थोडंफार जरी कुरतडलेलं नसेल तरी पण काही अडचण नाही. तुम्ही अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे तुम्ही एकतर हा उपाय शनिवारी केला तर रविवारच्या दिवशी सकाळी हा दिवा उचलून घ्यायचा आणि सरळ सरळ कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा. पण ती असेल तर ती सुद्धा तुम्ही धुवून स्वच्छ करून वाळवून ठेवू शकतात, पुढच्या कामाला तुम्हाला ती येईल. आणि समजा तुम्ही रविवारी केला हा उपाय तर सोमवारी सकाळी तो दिवा तुम्हाला कचऱ्यात टाकून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने अमावस्येच्या निमित्ताने करण्याच्या काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. आता अमावस्या झाली की लगेचच मल्हारी नवरात्र जी आहे, खंडोबा नवरात्र, ती ती सुरू होत आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष गुरुवारसुद्धा सुरू होत आहे. तुम्हाला त्याचं काही साहित्य आणायचं असेल, काही तयारी करायची असेल तर तीसुद्धा तुम्ही लवकर करून घ्या, जेणेकरून ऐन सणावाराच्या दिवशी किंवा त्या व्रतवैकल्यांच्या दिवशी तुमचा गोंधळ उडणार नाही. मंडळी, तुम्हाला कार्तिक अमावस्येच्या बाबतीत अजून काही प्रश्न असतील किंवा या व्हिडिओच्या ज्या काही तुमच्या प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट्समध्ये नक्की नोंदवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.